नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण हे झालेलं आहे आणि भरपूर शेतकऱ्यांना या हप्त्याचं वितरण त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला नाही त्यांनी काय करणं गरजेचं आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण हे झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्याचं वितरणसुद्धा बाकी होतं, म्हणजे पाचवा सहावा हप्ता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल. काही शेतकऱ्यांना जमा झालेला आहे, पण अद्यापही काही शेतकरी या हप्त्यापासून त्या ठिकाणी वंचित आहेत. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी योजनेचा लाभ हा दिला जातो. म्हणजे PM किसान योजनेचा जो काही हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्यात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नमोचा हप्ता हा मिळणार आहे. पण आता PM किसानचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता काही मिळालेला नाही आहे, म्हणजे काही शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर नोडल अधिकाऱ्यांच्या म्हणजे नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. राज्यस्तरावरती असेल, जिल्हा स्तरावरती किंवा तालुका स्तरावरती ह्या नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला नाही आहे त्यांच्या शंकेचं निरसन त्या ठिकाणी नोडल अधिकारी करू शकतात. म्हणजे तुम्ही चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी अपात्र झाला असाल किंवा टेक्निकली तुम्हाला हप्ता त्या ठिकाणी जमा झालेला नसेल, म्हणजे तुम्ही पात्र आहात पण तुम्हाला त्या ठिकाणी हप्ता मिळालेला नाही, तर त्यासाठी तुम्ही आपल्या नोडल अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी संपर्क साधा. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या शंकेचं निरसन त्या ठिकाणी होऊ शकतं. कारण तुम्हाला PM किसानचा हप्ता येत आहे पण नमोचा हप्ता त्या ठिकाणी जमा झालेला नाही, त्यासाठी तुम्हाला नोडल अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी भेट घ्यावी लागणार आहे. म्हणजे तुम्ही चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी अपात्र ठरलेला असाल किंवा टेक्निकली तो हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेला नाही आहे, त्यासाठी तुम्ही नोडल अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी संपर्क साधा आणि त्या ठिकाणी तुमच्या शंकेचं निरसन झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला तो हप्ता मिळून जाईल. म्हणजे जरी PM किसानचा जरी हप्ता मिळालेला नसेल तरीसुद्धा तुम्ही नोडल अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी संपर्क साधा. म्हणजे नमोचा हप्ता असेल किंवा PMचा जरी जो हप्ता आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी नोडल अधिकाऱ्यांशी संपर्क साधू शकता. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.